ओ, मला पैसे पाहिजे नाही.
पैसे पाहिजे?
हम्म.
कुठून द्यायचे पैसे?
कुठून द्यायचे म्हणजे?
अरे पण पगाराची तारीख होती, पण पगारच झाला नाही. कुठं तुला कुठून देऊ पैसे मी?
तुमचे दरवेळेची काय नखरे घेऊ मी? तुमच्या बापाची पेन्शन झाली तर ते तुमच्या बापाला विचारा.
बापाचे काय आले घेऊ मी?
मग घरामध्ये पैसे नाही त्याला मी काय करणार आहे?
माझ्या आल्यानंतर देईन ना तुला, आता नाही ना.
मग तुमचे केव्हा येणार आहेत?
तू ते दरवेळेस तू माझ्या संग भांडत नको जाऊ बरं.
तुमचंच दरवेळेच झालंय हे, माझं नाही झालंय, तुमचं झालंय.
काय केलंय मी?
काय केलं? घरामध्ये पैसे नसले मी काय करणार आहे?
माझ होईल ना पगार, थोडा लेट झाला मग देतो ना आणून.
पण होईल केव्हा होईल? होईल ऐकते मी, होईल केव्हा होईल पण?
हे जेव्हा होईन तेव्हा देईन मी. मला तू डोक्याला टेन्शन देऊ नको.
मला माहित नाही, मला पैसे पाहिजे.
अरे कुठून आणून देऊ तुला मी पैसे?
कुठून पण आणा, मला कशाला सांगताय?
का भीक मागायला जाऊ का मी लोकांमध्ये?
जा ना मग, मला कशाला सांगता तुम्ही?
हा जा ना मग. अरे थोडंफार समजून घेत जा ना.
मी समजून लय घेतलेलं आहे आतापर्यंत, समजून घेतलंय, आता समजून घ्यायची कॅपॅसिटी संपलेली आहे माझी. मला पैसे पाहिजे, मला माहित नाही अजिबात.
पैसे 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 काय पैसे झाड आहे का माझ्याकडं?
मला तुम्ही कारण बिलकुल सांगू नका, ती कारण ऐकून ऐकून मला आलाय कंटाळा. तुम्ही मला पैसे द्या.
हे बघ तुला आता मी गोडीत सांगतो हं, मला टेन्शन देऊ नको, नाही तर तुझ्या टेन्शन पाहिजे मी जाईन घर सोडून. मग
मला कशाला सांगताय तुम्ही? तुमच्या बापाची पेन्सिल झाली त्याच्याकडून घ्या की.
बापाची पैसे मी कशाला मागू बापाला? बापाला मी दिले पाहिजे का बापाकडून मी घेऊ?
मग घरामध्ये खायला नाही लागत का दोघांना तुम्हाला?
मग थांब ना थोडे दोन तीन दिवस, होईल ना पगार माझा.
मग आता काय चारू तुम्हाला मी घरामध्ये?
सगळं संपलंय का?
हा सगळं संपलंय.
काय सगळं संपलंय? नुसतं दरवेळेस पैसेच लागत आहेत.
मला माहिती नाही, मला पैसे पाहिजेत.
जरा लोकांचा बी विचार करीत जा.
सगळ्यांचा विचार करून करून इथे येऊन बसले मी.
हा स्वतःचा विचार करते, सगळ्यांचा विचार करून इथं बसली म्हणते.
मला माहित नाही, मला पैसे पाहिजे ना, आजच्या आज पैसे पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत पाहिजे म्हणजे पाहिजे.
हे बघ बघ तुला काय करायचं ते कर, मला नको डो- डोक्याला टेन्शन.
अहो मी तुम्हाला पैसे मागते. हो ऐका तुम्ही, तुम्ही घरामध्ये या,
कटकट लावले. काय ऐकू तुझं? अ, काय घर अरे मला काम आहेत बाहेर. अरे पण अरे काम आहेत मला बाहेर.
इकडे या. तुम्ही इथं बसा आणि मला सांगा पैशाचं काय केलंय तुम्ही.
अरे पगार नाही झाला ना मग कुठून देऊ तुला पैसे? झालं
पगार झालाय, सगळं झालंय, मला सगळं माहिती आहे. तुम्ही पैसे काय केले ते मला सांगा, कुणाला दिलेत ते पण सांगा.
मी कशाला कोणाला देऊ पैसे?
पैशाचं काय केलं मला ते सांगा तुम्ही स्पष्ट.
अरे पण पगार झाला नाही तर पैसे आणू कुठून मी?
मला ते सांगूच नका ना तुम्ही.
अय अक्षय, अरे काय चाललं
काय नाही ते पगार लेट नाही झाला का माझा?
तू? अरे ते चंद्रबाई ते अं, चंद्रकांतचा फोन आलता ना आता, ते लय मिस कॉल झाले दहावीस काय नाही की मी म्हणलं आता जातो मग त्याच्या घरी सांगतो निरोप.
हा ते काय
आता कोणता चंद्रकांत आहे, फंद्रकांत कोणता आहे नेमका?
मित्र आहे तो, त्याला त्याच्याकडून बी उसने पैसे घेतले होते मी.
कोणता मित्र आहे मला माहित कस काय नाही?
मी आता सगळे मित्र तुला सांगू कोणते मित्र आहे काय आहे?
मला माहिती पाहिजे ना.
नाही, नवीन झालेला मित्र आहे माझा तो. पैसे पैसे नाही, इथं नाही त्यो, इथं नाही ना त्यो, बाहेर आहे, बा- बाहेर राहतो त्यो, इथं नाही.
कोण आहे चंद्रकांत? चला आपण त्याच्याकडे जाऊ. चंद्रकांत आता यांना फोन आलाय की,
मग आता ते पैसे मागत होता ना, मी उचलला नाही.
लावा फोन तुम्ही त्याला.
मग
हो वहिनी जा तुम्ही.
तो कोणता चंद्रकांत पहिले सांगा, नंतर जा तुम्ही.
सांगितलं ना त्याला चंद्रकांत आहे गावातला चंद्रकांत.
गा- हा मी हा पैसे नाहीच भेटले, कुठून देऊ पैसे मी?
काय केलंय पैशाचं सांगा लवकर तुम्ही. पैसे पाहिजे मला, मला माहित नाही अजिबात.
पै-
पैशाचं काय केलं लवकर सांगा तुम्ही, गोडीत सांगा ते पण
कुठं काय केलं पैशाचं? त्याला त्याला त्याच्याकडून उसने घेतले होते ना.
लवकर सांगा बरं का तुम्ही पैशाचं काय केलंय. मला पैसे पाहिजे ना आत्ताच्या आता.
हा
तुम्ही ना काही पण करा, आत्ताच्या आता पैसे पाहिजे.
आत्ताच्या आता कुठून आणून देऊ?
अजिबात इथून उठायचं नाही तोपर्यंत. आणि तुम्हाला आज जेवायला पण भेटणार नाही, एवढं ध्यानात ठेवा.
अरे अरे पण त्याच्याकडून उसने घेतले होते म्हणून त्याला दिले ते पैसे.
ते मला माहित नाही, मला पैसे पाहिजे.
आता उस उसने पासने घेतले दे- घेतलं ते देणं बी गरजेचं आहे ना.
ते मला सांगूच नका तुम्ही काही कारण.
आणि तुला काय लागत आहेत पैसे?
कशाला लागतात म्हणजे तुम्हाला कशाला लागतात?
म्हणजे आता घेतले होते उसने म्हणून दिले ना मी.
कशाची उसने घेतले होते तुम्ही? कशासाठी घेतले होते मला सांगा तर.
कशासाठी? मग माझं काम असेल काहीतरी पर्सनल तुला दरवेळेस तुला तू काय तू नवरा आहे काय माझी मला हिशोब मागायची म्हणून उलट मी मागायला पाहिजे तुला.
पण काय काम होतं असं तुमचं? हिशोब मागते म्हणजे मी घरामध्ये काम करते इथं, मग मी पण बाहेरचे काम करते ना, मला हिशोब नाही मागायचा अजिबात.
हा, मग मी बाहेर नाही करीत का? हा उपकार नाही करीत तू.
उपकार नाही करत म्हणजे मला माहित नाही. आज जेवायला बी भेटणार नाही, काहीच भेटणार नाही. जात्या म्हाताऱ्याकडून पैसे घेऊन या. जे ते ज्याचे त्याचे पैसे आवडत आणि मोकळं होतंय. मी काय तुमच्या घरात मोल करीन आले काय कामाला?
हा राहू दे,
इथंच बसायचं, हलायचं नाही अजिबात.
आता जातो ना म्हाताऱ्याकडे बघतो देतो का नाही.
मला माहित नाही अजिबात. पैसे पाहिजेत तरच घराच्या बाहेर निघायचं, नाही तर मी पाठीमागे ना आत्ताच सांगते तुम्हाला.
आता म्हाताऱ्याकडे तरी जाऊ दे मला. आलो मी, थांब पाच मिनिटात.
मी तुम्हाला काय म्हणते,
कट कट.
हे एक पोरग कुठे गेलंय काय माहिती, ट्रॅक्टर कडे लक्ष नाही काय नाही, किती धूळ बसली.
आबा
हा बोल.
ते ऐका ना, मला थोडे पैसे लागत होते हो.
हा कशाला रे?
अडचण आहे म्हणजे थोडे द्यायचे ते एखाद्या उसने घेतलेत ना ते द्यायचे.
तुझा पगार झाला असेल ना?
नाही ना झाला पगार, लेट झाला थोडा मग म्हणून तर काय माहित आता.
कस काय? अला तू तुझं आणि तुझ्या बायकोच सारखी माझ्या पेन्सिलवरच नजर असते रे.
मग आता तुमची आलेली ना पेन्सिल द्या ना मग.
हा आतापर्यंत देतच आलोय ना मी.
मग आता दिले ना काय होणार आहे?
नाही नाही अजिबात नाही, ते मला लागत आहे.
अहो मला अडचण आहे ना,
मी देत नाही, मला शेतीसाठी लागत आहे, ते औषध आणायचे शेतीला.
मग मी आणीन ना नंतर माझा पगार झाल्यावर.
नाही ते अजिबात जमणार नाही. नाही म्हणलं नाही, समजत आहे ना तुला?
आपण माझ्या अडचण आहे म्हणून मागतोय ना तुम्हाला पैसे. मला तुमच्या पैशाचं काय करायचं तेव्हा?
मी देणार नाही, कारण मला आता ट्रॅक्टर घेऊन वावरत जायचं माहितीये का?
आपण पगार झाले झाले तुम्हाला देऊन टाकतो. मी काय सांगतो ऐका ना, तुम्हाला पगार झाले झाले देऊन टाकतो ना पैसे.
हा नाही देत मी, कोणाकोणची बघतो, पण मी देणार नाही तुला.
कमून नाही देत? मग तुमच्याकडे असतं का लोकांकडे भीक मागू का मी?
नाही मी देणार नाही.
का नाही देणार तुम्ही?
हा तुझा पगार काय करतो तू? हा मागचा पगार काय केला तू मागच्या महिन्यातला?
पगार नाही झाला म्हणून सांगतोय ना मी. ते ते उसने घेतले होते पोरांचे दिले मी.
नाही मग नाही देत मी, माझी पेन्सिल देत नाही.
हो आबा तुम्हाला शिस्त सांगतो, मला तुमची मला पैसे द्या.
हा तो आणणार आहे का मला? मग
हा, मग मग काय आणि आहे ते तुकडे तोडता का मग?
ही कोणा कोणाच आहे?
कोणाचं काय असं ना मला प- पैसे द्या मला लागते ते.
मीच कमवलं ना. नाही देत मी.
हो तुम्हाला सांगतो ना पैसे द्या.
तू गचून सोडा.
मग पैसे द्या मग सांगतो ना मी.
अक्षर मी हात उचली ना मी.
मग मी तुम्हाला का सांगतो पैसे द्या म्हणून?
गचून सोड, सोड गचून. गचुंड पकडतो माझा.
का उरावर नाही का पैसे?
हा
म्हाताऱ्याला पैसे काय करायचे, काय माड्यावर घालायचे काय नो?
मग खातो ना चार दोन तुकडे तोडतो ना.
म्हणजे मी जे काही एवढं कमवलं हे कोणासाठी कमवलंय? हा
आम्हाला काय माहिती कुणासाठी कमवलंय. पैसे काय करायचे तेवढे ठेवून तरी,
पैसे काय करायचे? त्याचा पगार नाही येत का?
पगार नाही झाला
हा
ते मला नाही माहिती.
सांगतो ना मी.
नाही देत मी ते पेन्शन
का नाही देत?
पैसे पाहिजे ना आत्ताच्या आत्ता.
देत नाही मी. नाही देत, नाही देत, नाही देत.
नाही देत मग मग निघायचं.
हा
खायला लागतं ना घरामध्ये,
खायला लागतं ना, नि- निघायचं मग.
तुला सांगतो तू गचुंड सोडा माझे.
पैसे काय नाही देत मग?
हा, तू गचुंड सोडा, तुला लय मारीन मी.
पैसे काय नाही देत मग? का लय मारी म्हणजे आता जीव राहिला का?
हा
काय मारायची गरज आहे?
हा पैसे पैसे द्यायला काय होते?
निघायचं लगेच इथून.
आहे ते तू तुकडे तोडतो ना घरी.
ऐकते तुकडे म्हणजे काय? मी आजपर्यंत ही कमावले कोणासाठी हे केलंय?
मग उप उप उपकार नाही केले आमचे, उपकार नाही केले.
हा
कामवले कोणासाठी कमावलं?
मग
तुम्हाला हौस होती कामवायची, कमवून ठेवले तुम्ही.
फुकटचे फाकट भाकरी घालायला लागतात.
आयते तुकडे हे करतो तुला जे नोकरीला लावायला पैसे किती भरलेत मी माहितीये का तुला?
हा आहे ते तुकडे लय उपकार नाही केले ते नका सांगू आम्हाला.
हा नोकरीला लागला की तुरतुर माझी गचुंड पकडतो.
तुम्हाला
हा
पैसे द्या आता पैसे.
म्हाताऱ्याकडे ना पैसे असतील याच्यामध्ये
नाही,
हा द्या चला
असतील पैसे.
अजिबात नाही देत मी.
घ्या तुम्ही काढून घ्या,
देणार नाही, देणार
पैसे द्या हो.
घ्या काढून
नाही,
तुम्हाला सांगतो मी पैसे द्या
म्हाताऱ्याचे पैसे घ्या लवकर,
मी
म्हणून.
काढून
मग
देणार नाही.
घ्या, घ्या काढून पटकन ते पैसे.
मला अडचणीत आणू नका, तुम्हाला आता सांगतो मी पैसे द्या चला.
ये ये ना अजिबात देणार नाही.
लय नाटक झालं ते म्हाताऱ्याचं.
तुझा पगार काय के- केलाय तू मला सांग पहिला.
काय नाही देणार? मी म्हणलं मा अहो ऐका ना, म- मला राग नका आणून देऊ तुम्हाला आता सांगतो मी.
पगार झालाय तुझा, प्रत्येक आठ तारखेला पगार होतो तुझा. म- माझ्या पैशावर नजर ठेवू नका तुम्ही. हा माझ्या पैशावर अजिबात नजर ठेवायची नाही.
मला
मी पैसे तुम्हाला देणार नाही.
का नाही देणार?
नाही म्हणल्यावर नाही.
मग कोणाला द्यायचेत का दुसऱ्याला? कोणाला
कोणाला द्यायचे नाही, मला शेतीसाठी लागत आहेत.
मी देतो ना पगार झाले तुम्हाला पैसे.
अहो तुम्ही एक काम करा ना, कशाला एवढं हुंदडून घालताय?
अजिबात देत नाही मी. नाही देणार मी, नाही देणार मी,
पैसे काढून घ्या ना तुम्ही. तुम्हाला येत नाही का काढता? काढा काढा काढा
द्या पैसे इकडे. काय
मी नाही देणार. तुम्ही दोघं मिळून मग करताय बरं का, अजिबात देणार नाही.
सोड ना टांगरे, सोड ना.
मी नाही देणार, माझे पैसे नाही देणार मी,
अहो, तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला तुम्हाला मारून टाकेन तुम्हाला आता सांगतो पैसे द्या.
मी नाही देणार. तू मारून टाक पण मी नाही देणार पेन्सिल माझी.
घ्या पैसे काढा लवकर.
नाही देणार मी, नाही देत मी.
काय नाही देणार पैसे?
भाकरी खायला गोड लागतात.
मी तू तू मला मारून जरी टाकलं ना मी तू
घरी राहायचं नाही, घरी घरी नाही राहायचं मग, घरी नाही राहायचं मग.
चाललंय काय चाललंय काय काय चाललंय?
अरे ते बघ नाही मला दोघं मारून
हा मारताय का काय?
आम्ही कायला मारू?
राहिले.
आम्हाला येड लागले काय?
साईडला चल तू,
अरे
येड लागले काय आम्हाला मारायला?
हो साईडला, हो हो साईडला. येड लागलंय काय म्हणजे मारताय?
अरे कोचू कोचू घेतला रे या दोघांनी मला, कोचू कोचू घेतला.
तुम्हाला कळत नाही का पाहिजे का?
हा वाढ चाड सांगून मग
कशासाठी काय चाललंय
पैसे द्यायचे नाही घरामध्ये पैसे काय का?
मोकळं.
घरामध्ये? पैसे म्हणजे काय त्या- तुमच्याकडे पैसे नाहीत का?
मग वर वर त्याच्या मुस्कारात वर एक एक मुस्कारात लाव त्याच्या.
आमच्या पैसे पैसे नाही का? पण पैसे काय करायचे त्या म्हाताऱ्याला?
काय चाललंय तुमचं?
ही बघ नका बिका लागलेत मला.
पैसे काय करायचे त्या म्हाताऱ्याला एवढं?
म्हाताऱ्याला पैसे करा. हा हे कोणाचं आहे?
आ?
तुमचंच आहे ना?
आमचा म्हणून उपकार केला काय मग आमच्यावर?
ए कळत नाही का तुला धगुरड्या?
काय कळत नाही म्हणजे?
कमवलं कोणासाठी कमवलं मी?
ए, ए, यार काय आले तात्या, काय आले
कळत नाही म्हणजे मी आता माझा पगार नाही झाला, मी लेट होणार आहे ना, मी फक्त पेन्शन मागवतोय आणि ही लगेच आली तर ताई लगेच माझ्यावर बोलायला लागली.
अरे नाना मला सांग, आता शेतीच हे झालंय आणि हे दोघांचे दोघांनी मला गचुंडे धरू धरू कोचू
जरा कळलं पाहिजे ना ह्या दोघांना काय करायचे पैसे?
तुम्हाला काय आकली बिकली आहे का काय?
कोचू घेतलं.
म्हातारपण पेन्शन दिली म्हणून तुम्ही त्याला हाणायला लागले.
कोण हाणीत होत?
हाणायची काय गरज पडली आम्हाला?
मग
फक्त पैसे मागतोय आम्ही.
हे बघा नाना वगैरे नका किती लागले ते बघा.
हा नक लागले, स्वतःच मारून घेतले, आम्हाला येड लागले काय?
आणि वरून
त्यांचं रोजचीच नाटक आहे की इथं शेजारी पाजारचे
हा
दोघं
सर्विस सांगते.
आमचे नाटक तर घेऊन जायचं ना आपल्या बापाला, इथं कशाला
इथं पण हे बघा वगैरे सगळे नकच नक लागले.
हा, घेऊन जा तुम्ही निघा घराच्या बाहेर.
ठेवलंय आमच्या जवळ?
हा
घेऊन जायचं बापाला,
अजिबात एक तुकडा भेटणार नाही तुम्हाला. शानपणा बाद झाला.
त्यालाच तुकडा नाही घालणार आम्ही,
रोज उठून काय लावलं तुमची नाटक?
त्यालाच तुकडा घालणार नाही मी.
इथं जवळ घर आहे म्हणून
हा
आता ना ह्यांनाच मी माझ्या घरातून बाहेर काढितो.
ऐकायचं लांब असती म्हणजे.
ही भवतव्य
काय संबंध?
अरे तू आहे नाव काय राहिलंय का पेन्सिल सोडून
माझं आहे.
हा
नावच करून घेतलं तिने कवाच जमाना झालाय
कधी करून घेतलं?
नसम पटन घेऊन जा तू तुझ्या
उचलून घेऊन
कवाच आहे.
जायचं आपल्या बापाला
बापाला.
जाते मग तसंच बस.
घेऊन जायचं, इथं नाकवर करून बोलायचं नाही अजिबात माझ्याजवळ, समजलं ना?
हा
आपल्या बापाला उचलायचं लगेच घेऊन जायचं इथून.
आणि तुझ्या बापाला तसं केल्यावर कसं होईल का?
माझ्या बापाला नाही करत असे सुना, माझा बाप चांगला आहे, असा नाही बापाला,
ए माझ्या पोरीला नाक वर उचलून बोलायचं नाही, तुला सांगतोय.
माझा बाप असा नाही करत, माझा बाप असं नाही करत, माझ्या बापाने लय कमवून ठेवलेलं आहे, समजलं का?
बघायचं आता. जशी करणी तशी भरणी असते. लय ठण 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 टिटवी गत कर नको.
हा
मी काय म्हणतो, तुला लय घेऊन जा, मला माझ्या पैसे नको ठेवतो, तुला सांभाळायचं तू
ए तुझा पाय शांत बस तू. हा
ना ना ह्यांच्याकडे बघतोच गडे मी आता.
सांभाळ, जा तिकडे. हा बघतो
मला लय राग येऊ राहिलाय माहितीये का?
अरे तात्या तसं नसतं, ते सोडून विषय जाऊ दे रडू
बघतो आमच्याकडे.
लागला पाहिजे ना जरा.
नको. अरे पण बापाला हाणायची कोणती पद्धत आहे
हा
कोणी आणले?
राव?
एकुलता एका ह्याला काय कमी आहे?
हाणलंय कुणी? पैसे मागितले
आणलंय कोणी?
अरे
मग तुम्ही त्या संग भांडा
हाणलंय.
ही बघा माय कोपरी सुद्धा पाडली त्यांनी माहिती का?
तुम्ही
कोपरी सुद्धा पाडली होता.
मी फक्त पैसे मागले, फक्त मला थोडे लागत होते, मग द्यायला नको का? खायला लागतं ना.
अरे जा ना काम कर जा, पैसे लागायला बापाच्या अंगाला झटून पैसे भेटतात का तुला?
हा मी का बापाजीवर खात नाही, काम करतो, माझा पगार लेट झाला म्हणून पैसे मागत
हा तुझा पगार
तुझा पगार लेट
होतो.
आणि तुझा पगार
झाला का भारत? तुझा पगार
मग
नेहमीच लेकरं डोसायला पुरतात की तुला.
लेट झाला.
प्रत्येक आठ तारखेला पगार होतोय त्याचा, प्रत्येक आठ तारखेला.
हा
नसेल तर तुम्ही त्या बँकेत जाऊन पासबुक चेक करा तुम्ही.
ह्यो एका पद्धतीने पैसे उडवतोय, तो म्हातारा त्याच्या पद्धतीने पैसे उडवायला, माझ्या एकटीतच
आ भागा बसायला एक रुपया द्यायचा नाही काय, कळलं का?
नाही पोरी मी नाही देत, पण आता काय दोघं दोघं माझ्यावर तुटून पडले.
मारायचं झालं यांच्या घरामध्ये.
चला आता जाऊन कंप्लेंट करू. इथनं पुढं काय झालं ना त्याला जबाबदार आहे.
जा जा कंप्लेंट करते मी बी बघते, जा
हा ह्यांना कसा कायदा बदलला ह्यांना काय माहितीये? घरात बसूनच.
जा जा जा.
आणि ही तर नंदीबाई नुसता पित्यावरच पैसे घालवते, बापाच्या अंगाला झटून पैसे घेते. एवढं जमीन जागा नावावर केली की
ना ना मी ट्रॅक्टर
थोडीफार तरी लाज धरा रे.
तुझ्या.
पुशीत होतो इथं, ट्रॅक्टर पुशीत होतो ट्रॅक्टर.
अरे तुला तरी काय जायची का ते ट्रॅक्टरचे टाकलं इकून सगळं.
अहो आता काय सांगू, नाही शेती केली तर काय खाते मी?
सगळं इकून टाकायचं आता, बाद झाले यांची नाटकं.
हात तर लावून बघायचा ना विकायला,
उपाशी मरते ना उपाशी.
हात लावून बघायला बघतो ना आम्ही.
मग सांगते ना मी.
हा गावातली माणसं आणते ना बोलवून बघते कसं आहे.
जा ना मग.
तुला लय पुळक येत असेल घेऊन जा बा, आमचे पैसे नको ठेवू, नको ठेवू आमचे पैसे.
ए तुझा पाय तू तर बोलू नको.
चार पैसे मागितले तो
नुसता तुला
उचलायचं
दोन
जन्माला घातला
बापाला
रुपये द्यायला हे माग
बापासाठी
जायचं घेऊन.
पुढे बघतोय.
मारून टाकला असता तर बरं झालं असतं ह्याला.
हा बरं झालं असते.
ही काठी उचल पोरी घाल त्याच्या डोक्यात माझ्यासमोर,
हा.
असल्याला मारून मेलेल्या खांबावरती दोन बिया घालून काय उपयोग आहे?
टाक मारून त्याला. असलं पोरगच नकोय मला.
आयला काय राव पेन्सिल पाहिजे तुम्ही दोघा नवरा बायको काय पिंगाणा मांडला राव ते मग नाही पेन्सिल दिली म्हणून आता येईन पुढल्या महिन्यात कदम आहे.
पण ह्याला अक्कल आहे का? ह्याला एखादा भाव आहे का काय? एकुलत्या बहिणी इथं घर आहे म्हणून जवळ आहे काय आलंय? सर्व माणसं रोज सांगते सकाळ संध्याकाळ त्या म्हाताऱ्याला तुकडा देखील सुखानं खाऊ देत नाही.
अरे नाही रे, सकाळची नेहरी मला पार चार वाजता देतेत माहितीये का?
नीन ना लेक घालीन ना तुकडा, लेक नीन तुकडा घालीन एकदम मस्त, आई आरामात ठेवण, झोपाळा बिपाळा टांगण.
हो हो ठेवाल, माझा बाप आहे म्हणला ठेवाल ना मी. तू सांगायची काय गरज नाही मला.
मग ठेवायचं जायचं ना घेऊन, इथं कशा ठेवलाय त्याला? लगेच घेऊन जायचं,
हा मग तिनं घेऊन जायचं का इथं राहायचं? मीच येऊन इथं राहणार आहे आता.
लगेच घेऊन जायचं. मी तुकडा घालायला मोकळी नाही, समजलं काय?
हा मी इथं.
माझ्या बापाला येऊन सांभाळायला राहते ना बघू.
बघा त्यांना कोणी इथं येऊन राहतंय, मी बी बघते की घर माझ्या नावावर आहे.
का काय झालं? तुझ्या नावावर घर आहे, कुठून आणलं तू घर तुझ्या नावावर?
हा, चोरून चोरून केलं ना नावावर.
आणलं म्हणजे ही बैल भाडं ह्याला कळतं काय?
बैल भाड्या झालं ह्यो,
तुझं तू तिकडे
याच्या अंगावर
बैल भाड्या.
बघायचं, तुझं तू तिकडे बघायचं घरी.
हात पाहिजे, समजलं का? म्हाताऱ्याला माझ्या का मारलं?
इक- काय
माझ्या
माझ्या नवऱ्याच्या अंगाला हात लावायचा
मग तुझ्या बापाला मारलं ना, तुझ्या तुझ्या बापाला तू घेऊन जा,
सोड
ए, तात्या,
तुझ्या तुझ्या
तिला,
ए.
बापाला तू घेऊन जा, तुझ्या बापाला घेऊन जा मग.
पोरीला सोडताय का नाही? मी डोक्यात काठी घालीन बर का.
हा, तुला पुरक्या येतो जा, पुरी संग जा, जा पुरी संग जा राहायला.
हा, तेच सांगतो मी, डोक्यात काठी घालीन.
घेऊन इथं काय
हा, जर माझ्या पोरीला जर हात उगारला तर तू ब- माझ्या
हा हा
आपल्या बापाला घेऊन जायचं.
तर उगारलाय, पण तू पोरीवर जर हात उगारला तर काठीच डोक्यात घालीन तुझ्या.
मग जा,
मी विचार नाही करणार तू माझं पोरग आहे म्हणून.
मग पुरी संग जाऊन राहा मग.
आता कसा राहतोय तीच
काढा हे म्हातारं. म्हाताऱ्याला बाहेर
हो, तुम्हाला
बघते मी घरात.
काढा तुम्ही आणि हिला पण बाहेर काढा.
पुळके येत असेल ना, लेकीच्या घरी जाऊन राहा.
हा, जातो जातो मी
का नाही, दोघांनाच
हा, निघा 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 मग
जातो.
बाहेर काढा.
हा
आबा चला
निघा.
काढा,
चला,
तसाही
निघा निघा
चल,
आम्ही काय
काय उपयोग नाही तुमचा.
हे जाऊ दे, जाऊ दे त्याला, चाल.
करायचं ते बघतो. चला आबा.
हा,
हो,
ए यार, तुम्हाला काय थोड्याफार लाज आहे का?
तसं काय उपयोग नाही.
बापाला हाकून देता तुम्ही.
तुम्ही कोणी मध्ये बोलणार आहे? तुम्ही तुमच्या कामधंदे बघा.
निघा, आम्ही आमचं बघू, आम्हाला कळतंय.
निघायचं काम करा लगेच.
बापाला जा-
आमच्या घरातलं आम्ही बघू, कुणी आमच्या घरात उचकायचं नाही, लगेच निघायचं.
हाकलायचं की नाही हाकलायचं, स्वतःच्या घरात नाही बघायचं आणि लोकांना सांगायचं.
मी बी बघते पेन्शन कुठं जाती.
बघू त्या डंगर परत इथं येणार संध्याकाळी.
परत येणार आहे, मला माहिती इथं येणार आहे म्हणून.
जाऊ दे मग, चल नको तक तक करू.
कुठं नाही जाणार.
बरं झालं पोरी, तू लय चोपला त्याला.
गप्प आहे बाबा डंगऱ्या, तू माझं डोकं खाऊ नको आता. तुझं डोकं खराब केलंय, लेकाच्या आणि सुनाच्या मड्यावर घालून ठेवलं, समजा नावावर करून लेकी का मेलते बी.
का ग बाई?
आ तुम्हाला लय लेक गोड लागत्यात आता.
अगं बाई, तुझ्या पण करायचं होतं, पण त्यांनी आता ते सगळं. अगं आता काय दोघा कोण दोघांनी लय कोचलं मला एकदम. आता काय कर
लय कोचलं तसंच कोचायला पाहिजे. तिथं आता मला बोलाय तोंड नव्हतं, नाहीतर बोलला तर बाप असून काय लायकीचा नाही तू. काय
अरे याला अक्कलच नाही. यांनी पहिलंच सगळं तिच्या नावचं तिने फसून नावचं करून घेतलंय माहिती का?
सारखा सुन सुन आणि लेक लेक करून समजा
हा ना ना, मी नाही केलं हो, त्यांनी फसून.
अरे तुला अक्कल सहाय करायला गेला ना तू, तुला अक्कल आहे काही?
आता ते म्हणे की हे वावराचं असं करायचं तसं करायचं, मी सहाय्य करीत गेलो.
कसं करायला जायचं म्हणे माझा लेक लय मयाची, माझी सून लय मयाची नाव.
अरे झक मार रे आता सहाय आता. हे बघ, एक मिनिट ऐक, वावर नावचं करून दिलं तुला सांगतो, घर नावचं करून दिले, हे ट्रॅक्टर फिक्टर सगळे नावचे करून दिले, याचं काहीच ऐकू नको.
आता घ्या आता त्यांचं. आणि आता मारतेल काय करतेल, काय जागा नसतो तिथं राहायला आणि काय नसतेल.
अगं लय मारतेत बाई, टायमाला जेवण नाही काय
हा
आता एक काम कर, तू मा येण्याचं ऐक, या पुरीला नेहमी पेन्सिल दी
नाही. हा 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 देईन ना नाना,
तर तुला आता सांभाळायला एवढा सार आहे, समजलं का? आणि आता
चालन ना, देईन ना.
कशात ह्याला अक्कल नाही.
हो
आता चार दिवस माझ्या दारात राहील आणि पाचव्या दिवशी इथं येईल. असले आहे ही.
होय,
नाही नाही, पोरीकडेच राहीन मी आता, पोरीकडेच राहणार मी.
ह्याला लेकाशिवाय खटत नाही लेका ह्याला.
नाही यांच्याकडे येणार मी आता, मी माझ्या पोरीकडेच राहणार नाना, तुझ्याकडेच राहणार आहे बायडे मी.
हा मी नाही येणार ह्यांच्याकडे, पोरीकडे येणार. गेल्या महिन्यात सांगत होती ती लय बाय हाय सोंगाडी, तिच्या नावावर काय करू नको. आणि तो लेक तसला मूठ डोसून गावात फिरणारा.
लय बेकार भेटली वसून बाई, अख्ख्या घराचे ना दानादिन करून टाकली त्या बायाने.
आ
तुला अक्कल नाही येड्या, तू काय किती शहाणा आहे.
काय आता मी म्हणलं चला जाऊ द्या.
तू एक काम कर, तू याला घेऊन जायला सांभाळ, अर्धे पेन्शन दे
ह्याला घालते आता नेऊन तिथं कुठं तर डबऱ्यात, म्हणजे कळेल ह्याला.
डबऱ्यात नको घालू आता, नीटनेटकं तू सांभाळ.
हे येत आहे चौथ्या दिवशी ना ना बघा येतंय का नाही. परत तर आला नाही इकडं म्हातारा.
नाही ग बाई, तुझ्याकडेच राहणार मी.
मला इथं तोंडावर पाडतं येऊन माहितीये का, चार चौघ म्हणते ती बापाला मारते ती हाणते ती, तुला लक्ष देत नाही का?
नाही नाही
आ
नाही, तुझ्याकडेच राहणार मी ना. तुला अर्धी पेन्सिल देईन माझी, बर का नाना?
बघा आता बघा.
तुमच्या समोर मी सांगतो, माझ्या बालडीला मी अर्धी पेन्सिल देणार.
अहो ते तर अख्खे जर की माझ्या कोपरीत सगळे पैसे काढून घेतले असते माहिती आहे का?
जा आता तू.
चाल चल बाय.
परत यायचं नाही सांग इकडे दार ओढलाय मी बघते
नाही नाही अजिबात नाही येणार मी.
ए, जा घेऊन त्याला आता
काय करायचं ते. हा चला.
नाही हो.
सांभाळ तू. आण नको इकडे परत.
सांगते ल्याक ल्याक आणि हे सुना सुना.
हा नाही नाही अजिबात नाही.
तुम्ही आता लक्षात ठेवा, हे चौथ्या दिवशी आला ना ह्याचं तोंड बघा येत नाही मी परत नंतर चारा.
नाही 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 तुझ्याकडेच राहणार आहे मी.
हा माझ्याकडे राहणार, लेकाच्या नावावर करून ठेवलं की समज.
हो. नाही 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 काय आता.
नाही नाही नाही.
ऐक ना, ज- जेवायला दे ना. काय बनवलंय?
काय नाही बनवलं मी घरामध्ये.
का बरं?
काहीच नाही बनवलं.
अरे भूक लागली मला.
मी काहीच नाही बनवलं घरामध्ये. पैसे नाही तर घरामध्ये काहीच नाही.
एवढं आहे नाही सगळं भरलेलं, बनवायला काय होतंय?
काय आहे घरामध्ये? काय आहे? मला दाखवा ना तुम्ही.
तू जेवणच नाही बनवणार का?
मी जेवण बनवणारच नाही.
का?
नाही बनवणार. जोपर्यंत मला पैसे भेटत नाही तोपर्यंत मी जेवण बनवणार नाही घरामध्ये.
अरे पैसे पैसे काय पैसे खायचेत का भाजून?
ते मला तुम्ही लेक्चर देत जाऊ नका. मला जोपर्यंत पैसे भेटत नाही ना तोपर्यंत मी घरामध्ये काही बनवणार नाही.
ठीक आहे, बघतो कुठंतरी खातो पैसे.
ते तुम्ही बघतच आले आजपर्यंत. मला कशाला शिकवताय तुम्ही? ते कसलं पडलंय काय माहिती पदरात.